पुण्यात जामिनावर सुटलेल्या एका गुंडाची चक्क रॅली काढण्यात आली आहे. दहशत पसरवण्यासाठी या रॅलीचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल व्हायरल करण्यात आलाय. ही रॅली म्हणजे अक्षरशः हैदोस होता. त्याचे समर्थक मर्डर करायचंय मर्डर करायचंय अशा घोषणा देत होते. त्यामुळे पुण्यामध्ये पोलिसांचा काही वचक आहे की नाही असा प्रश्न निर्माण झालाय. दरम्यान हा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाल्यानंतर पोलिसांनी या प्रकरणी नऊ जणांना अटक केली आहे. मात्र पोलिसांची ही कारवाई म्हणजे वराती मागून घोडे अशीच म्हणता येणार आहे. या घटनेच्या आदल्या दिवशी पोलीस आयुक्तांनी एका जाहीर कार्यक्रमात पुण्यातील गुंडांना दम भरला होता. मात्र त्याचाही या गुंडांवर काहीच परिणाम झालेला दिसत नाहीये. त्यामुळे गुंडांना पोलिसांचा वचक उरला नाही असं चित्र सध्या पुण्यामध्ये पाहायला मिळत आहे. गुन्हेगार पोलिसा गुन्हेगारांना आता पोलिसांचा धाकच उरला नाही आहे अशी चित्र पुण्यामध्ये पाहायला मिळत आहे. कारण की पुण्यामध्ये एका जामिनावर सुटलेल्या गुन्हेगाराची गुंडाची चक्क रॅली काढण्यात आली.
त्या संदर्भात तेच जाऊन सांगतोय ना, त्यांना काही मुदत देतो ना की या इतक्या दिवसामध्ये हे बंद नाही झालं तर आम्हाला कठोर निर्णय घेऊन नवीन व्यक्तीला इथं आणावं लागेल असं सांगतो ना. त्यामुळे आम्हाला काही कोणाच्या मुलायजा ठेवायचं कारण नाही.
आणि या संदर्भात अधिक बोलूयात, आमचे प्रतिनिधी अरुण मेहत्रे आपल्यासोबत जोडले गेलेत. अरुणजी, पुण्यामध्ये एका बाजूला पोलीस गुंडांना तंबी देत आहेत, मात्र गुंडांवर कुठलाही धाक राहिलेला दिसत नाहीये. चक्क जामिनावर हा सुटलेला गुंड होता आणि त्याची अक्षरशः धिंड काढण्यात आली होती, हैदोस माजवण्यात आला होता.
खरं तर गुंडाची रॅली हा काय पहिला किंवा नवीन प्रकार नाही आहे. याआधी देखील अशा पद्धतीनं तुरुंगातून सुटलेल्या गुंडांनी रॅली काढलेल्या आहेत. प्रश्न असा आहे की हे नवीन पोलीस आयुक्त येतात किंवा नवीन सरकार येतं आणि गुंडांना वचक बसू, गुंडांना जेरबंद करू, गुंडगिरीला पायबंद घालू अशा केवळ घोषणा ठरतात, त्या घोषणा केवळ वल्गना ठरतात असं या ठिकाणी म्हणावं लागेल. पुण्यामध्ये येरवडा तुरुंगातून साडेतीन वर्षांना जामिनावर सुटलेला हा गुंड भाई येरवडा परिसरामध्ये खुलेआम जंगी रॅली काढतो. महत्त्वाचं म्हणजे रॅली काढली जात असताना गुंडांचा हैदोस सुरू असताना पोलिसांच्या हे लक्षात येत नाही, त्याचवेळी पोलीस त्यांना रोखू शकत नाही, त्यावेळी पोलीस कुठली कारवाई करू शकत नाही आणि दुसऱ्या दिवशी हा व्हिडिओ ज्यावेळी व्हायरल होतो त्यावेळी पोलिसांना जाग येते आणि पोलीस मग त्या लोकांना पकडून नऊ जणांची धिंड काढतात, गावातनं काहीतरी त्यांना फिरवत नेतात वगैरे वगैरे. मुळात प्रश्न असा आहे की गुंड हे भयमुक्त आहेत, गुंडांना कुणाची भीती नाही.
हम्म
नसता अशा पद्धतीच्या रॅली निघाल्या नसत्या, नसता कोयता गँगची दहशत नसती, तोडफोडीच्या घटना झाल्या नसतात, पुण्यातली एकूणच कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न जो आहे तो चिंतेचा बनला नसता. एका बाजूला पुण्याचे पोलीस आयुक्त अगदी आदल्याच दिवशी वानवडीच्या कार्यक्रमामध्ये म्हणतात की गुंडांनी शहर सोडून जावं, अन्यथा त्यांना अशी अद्दल घडवली जाईल की त्यांच्या सात पिढ्या लक्षात राहतील. आणि त्याच्या दुसऱ्याच दिवशी ही घटना घडते. त्याच्याच दुसऱ्या दिवशी पुण्यामध्ये एक कॉल सेंटरमध्ये काम करणाऱ्या तरुणीचा खून होतो. आणि दुसऱ्या बाजूला सरकार म्हणतंय की पुण्यातली गुन्हेगारी, म्हणजे काल मुख्यमंत्री पुण्यामध्ये होते, त्यांना ज्यावेळी या संदर्भात विचारलं त्यावेळी पुण्यामध्ये गुन्हेगारी वाढली असं म्हणता येणार नाही, मात्र गुन्हेगारीवरती वचक ठेवणे ही आमची जबाबदारी आहे आणि त्या दृष्टिकोनातून कडक पावलं उचलू असं आश्वासन दिलं जातं.
हं.
मुळात ह्या सगळ्या गोष्टी केवळ आश्वासन पातळीवरती राहतात, प्रत्यक्षात कृती होत नाही आणि म्हणून हे गुंड त्यांची गुंडगिरी फोफावते असं आपल्याला म्हणावं लागेल.
हं.
नसता अशा रॅली निघाल्या नसत्या. दुसऱ्या बाजूला सामान्य पुणेकर मात्र भयभीत आहे. या पुणेकराला भयमुक्त कोण करणार हा आता खरा प्रश्न आहे.